स्वराज्य स्थापन करण्याचं कार्य, राज्यनिर्मितीचं कार्य हे आपलं कार्य आहे या भावनेनं त्यांनी लोकांना प्रेरित केलं. त्यांच्यामध्ये असलेली आपल्या मातीविषयीचं प्रेम, या स्वदेशभक्ती ही महाराजांनी, शिवाजी महाराजांनी जागृत केली. आणि ज्या काळात शिवाजी महाराज हे कार्य करत होते तो काळ लक्षात घ्या, तो काळ आहे आधुनिक पूर्व काळ, प्री इंडस्ट्रियल, प्री मॉडर्न, की ज्या काळामध्ये वाहतुकीची साधनं मर्यादित होती, संपर्काची साधनं आजच्यासारखी नव्हती आणि प्रगत नव्हती, लोकांमध्ये साक्षरतेचं प्रमाण सुद्धा कमी होतं. मग आपल्याला असा प्रश्न पडेल की अशा पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांमध्ये कशी काय ही प्रेरणा निर्माण झाली असेल बरं, ही कशी निर्माण केली असेल? तर मला स्वतःला या प्रश्नाचं उत्तर मी शोधलं आणि मला असं वाटतं की आपल्या कारभाराद्वारे पुणे जहागिरीचा कारभार करताना बाल शिवाजीराजे लोकांच्या सुखदुःखाशी समरस झाले होते. ज्या मावळ प्रदेशात त्यांनी स्वराज्याचा श्री गणेशा केला तो प्रदेश वैराण झाला होता, शेती उद्ध्वस्त झाली होती, वस्ती उठली होती, गावं ओस पडली होती. अशा वेळी शिवाजी महाराजांनी वतनदारांना अभयपत्र देऊन त्यांना वतनावर परत बोलवलं. निरनिराळ्या जाती जमातीच्या लोकांना, कलाकारांना, हरहुन्नरी लोकांना बोलावून आणून त्यांची वसती केली, शेतीला प्रोत्साहन दिलं, शेतीबरोबरच इतर व्यावसायिकांनाही प्रोत्साहन मिळून जहागिरीचा प्रदेश भरभराटीला आणला. केली, अधिकाराची कडक अंमलबजावणी केली, महसुलाची योग्य तऱ्हेने वसुली केली. यातून काय झालं? याचा परिणाम असा झाला की सर्वसामान्य लोकांना, माणसांना निर्भयतेने वावरता येईल असं वातावरण तयार झालं. चोख न्यायव्यवस्थेमुळे त्यांनी लोकांची गाऱ्हाणी दूर केली, तंटे बखेडे सोडवले. योग्य न्यायव्यवस्थेमुळे त्यांनी लोकांना योग्य तऱ्हेचा न्याय दिला. त्यामुळे आपल्या दुःखाला कुणीतरी वाली आहे, आपल्या प्रश्नांची दखल घेणारं कुणीतरी आहे, ही भावना लोकांमध्ये निर्माण झाली. त्यांना त्यामुळे ह्या मावळ प्रदेशातला आणि पुढे नंतर दुसऱ्याही प्रदेशातून अनेक निष्ठावंत अनुयायी मिळाले. त्यामुळे शिवाजी महाराजांचे कार्य ते आपले कार्य आहे, स्वराज्य निर्मितीचं ध्येय हे आपलं ध्येय आहे आणि त्यासाठी आपण सिद्ध झालं पाहिजे ही भावना लोकांमध्ये निर्माण झाली.